बाकी सारखं, बाकी सारखं घ्या.
लोकमतवाले.
भेट गेली, तुम्ही दिलेला जो अल्टिमेट आहे तो अनेक वेळा संपला, आज देखील तशाच पद्धतीने संपला. काय नेमकं आश्वासन दिलंय आणि यापुढची भूमिका कशी असणार आहे?
यापुढची अजून आम्ही जर आंदोलन करतो, आम्हाला न्याय जर नाही भेटला तर. पण आता एसपी सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण एसपीकडे तपास देऊ, परत अजून याची चौकशी करू, अजून कुणी विटनेस भेटते का पाहू आणि नंतर तपास करू. आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणार ही मला भूमिका दाखवली आहे.
बाळा बांगर आणि तुमची भेट झाल्यानंतर, आज ती भेट झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला, त्याच्या संदर्भात एसपींना काय प्रतिक्रिया?
एसपी सरांना एवढंच म्हणलं की एसपी सरांनी मला पहिले सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे, तरी अजून मी म्हणलं आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केसमध्ये. त्यांच्या जबाबामध्ये काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा.
मात्र या अगोदरही तुम्हाला पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलेलं होतं. मात्र आज नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आणि आरोपी निष्पन्न खरंच झालेत का, नेमकं काय सांगितलं जातं?
आज म्हणजे माझी आज शेवटची भूमिका होती की आत्मदहन कसं करू देतील ही मला, तरी पण माझी शेवटची भूमिका होती आत्मदहन. एक तर जीवन तरी संपवायचं नाही तर न्याय तरी मागायचा. पण SP सरांनी सांगितलं आहे ताई, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत न्याय भेटणार म्हणजे भेटणार, कधीच मी ह्याच्यात गद्दारी करणार नाही ना काही नाही, मी योग्य पद्धतीनं न्याय करेन म्हणून.
मात्र आरोपी निष्पन्न झाले होते असं देखील सांगितलं गेलं होतं आणि पुन्हा परत 18 महिन्यानंतर आरोपी निष्पन्न होत नाहीत आणि पुन्हा अटकही केलं जात नाही. मग किती दिवस तुम्ही चकरा मारणार?
चक्र आता SP sir म्हणले आहेत ना, आता बघू तर अजून SP सरांवर विश्वास आहे का? तर SP sir एवढं म्हणजे आपल्या त्यांनी सगळी परळी शांत केलेली आहे SP सरांनी, एवढी खतरनाक परळी असताना त्यांनी शांत केली आहे. मग आपण SP सरांनी एवढं संवेदनशील एवढं शांतपणे सांगितलं की म्हणताल तसं आपण तपास करू म्हणताल तसं, तरी पण सरला म्हणलं सर तुम्ही LCB कडे तपास देताल पण तुम्ही ह्याच्यातून पाठीमागं हटू नका, तुम्ही स्वतः ह्याच्यात तपास करा. तर सर म्हणले आहेत हो ठीक आहे.
किती दिवसाचा अल्टिमेटम दिलंय आणि आता पुढचा नेमकं तुमचं कशा पद्धतीने?
अल्टिमेटम म्हणजे बघा त्यांनी अजून पण अल्टिमेटम दिलंच नाही आहे. ते अल्टिमेटम कशाला देतील, कारण ते नवीन आहेत आणि त्यावेळेसचे जे सानप सर आहेत त्यांचे CDR मागितले, त्यांना बोलून घेऊन पण सर म्हणले आहेत तपास करू आपण.
आता हे तपासातले कितवे अधिकारी असणार आहे?
हे आठवे अधिकारी तपासातले.
तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला जाणार होते मुख्यमंत्र्यांची, त्या संदर्भातला
नाही, आम्हाला तारीख भेटली नाही साहेबांची. जरी तारीख भेटेल, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोवर माझा न्यायाचा लढा असाच राहणार. मी अजून आंदोलन करणार, अजून हे करणार. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझा न्यायाचा लढा लढा सोडणार नाही.
मात्र आता संयम कुठेतरी संपत आहे.
संयम तर संपलाच आहे, म्हणून तर आज शेवटची भूमिका होती ना. मग एवढं प्रशासन कशाला उभं राहिलं आहे की माझं दहन रोखण्यासाठी उभं राहिलं? मग तर माझ्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी एक पण नाही प्रशासन. फक्त SP सरांवर विश्वास ठेवून मी आज शांत बसले. एवढ्यांनी जर मिळून माझ्या नवऱ्याची केस उघड केली असती तर ह्यांना आज ही वेळ आली नसती की माझं आत्मदहन रोखण्याची.
तुमचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला होता. काय ठोस आता तुम्हाला सांगितलं गेलं?
काय आल्याच्या नंतर त्यांनी लगेच लगेच हे काय झालंय, मोदी साहेब म्हणतात ना सिंदूर ऑपरेशन, मग माझ्या सिंदूरचं काय हे मला सांगा ना. माझ्या सिंदूरचं काय आहे? मग मला मोदी साहेबांनी बी उत्तर दिलं पाहिजे की माझ्या सिंदुराचं काय करणार तुम्ही? हे आजभर परळीतले पाकिस्तानमध्ये जे जे हे आहेत तसं परळीतले पण काढा ना तुम्ही आरोपी. माझ्या सिंदुराला पण न्याय द्या ना तुम्ही. मग माझं एवढंच म्हणणं आहे.
पोलीस अधीक्षकांना तुम्हाला असा काही ठराविक वेळ दिलाय का की एवढ्या
SP सरांनी काय शब्द दिलात?
नाही
दिवसात तपास करू, तेवढ्या दिवसात आरोपी शोधू?
नाही नाही, काहीच त्यांनी टाइम दिला नाही आहे. पण माझं जन आंदोलन चालूच राहणार आहे.
तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा वेळ देत आहे तपासासंदर्भात आणि पुढचं आंदोलन कधी असणार?
आम्ही पोलिसांना, SP सरांना एक महिना सांगितला आहे. एक महिन्याच्या नंतर आम्ही जन आंदोलन करणार आहोत. सर म्हणले आहेत, नवीन अधिकारी येत आहेत, त्यांना पण म्हणजे LCB कडे तपास देणार आहेत आता सर.
Thank you. Thank you.
चला, ठीक आहे, चला.